औरंगजेबाच्या दरबारात शंभूराजे गेले होते, मग तिथं औरंगजेबाने काही प्रश्न विचारला, अशा काही नोंदी आहेत इतिहासामध्ये अभ्यास करताना सापडतात.
हो. हो, आहेत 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 नोंदी.
काय घडलं होतं नेमकं?
नेमका विषय असा आहे की छत्रपती शिवाजी महाराजांना नजरकैद झालेली होती, म्हणजे ते त्या वाड्यामध्येच ते काय बाहेर फिरू शकत नव्हते.
हो.
पण संभाजी महाराजांना मुभा होती, कारण ते मनसबदार होते त्यावेळेस.
हो. हम्म, हम्म.
औरंगजेबाचे ते मनसबदार झालेले होते शिवाजी महाराजांच्या तर्फे. तर ते आग्रा हिंडायचे किंवा काय म्हणतो आपण त्यांना, त्यांनी सर्व परिसर त्यांनी पाहिलेला आहे.
हा. हा.
मग त्यावेळेस एक परमानंद काव्य नावाचं काव्य आहे आणि दुसरं छत्रपती संभाजी महाराजांचं जे एकदम प्रसिद्ध दानपत्र आहे, तर त्या दानपत्रामध्ये स्वतः छत्रपती संभाजी महाराज सांगतायत की मला औरंगजेबाने, मी ज्यावेळेस दिल्लीपतीचं नाव म्हणजे औरंगजेबाला उद्देशून ते म्हणतायत की मला मल्लयुद्धाची आज्ञा दिली की तुम्ही करू शकाल का?
बर. हम्म. हम्म.
तर छत्रपती संभाजी महाराज म्हणले तुमच्याकडे ह्या लायक कुणी व्यक्ती नाहीये.
बर.
म्हणजे थोडक्यात त्या आशयाचं तुम्हाला सांगतोय मी.
म्हणजे हे घडलं होतं औरंगजेबाच्या दरबारात, हे बोलले होते संभाजी महाराज.
हे घडलं होतं, घडलं होतं, हा हे घडलं होतं.
बर.
खुद्द छत्रपती संभाजी महाराजांच्या दानपत्रामध्ये ही गोष्ट आहे.
बर.
तर असे प्रसंग घडलेले आहेत.